तर नमस्कार मित्रांनो, आज आपण परत वापिस इथं आलेलो आहे. तर महेश भाऊ कातोरे बायपासला आलेलो आहे. तर शेतामध्ये इथं गुलाबाचा बाग आहे. महिला काम करताना बघितल्या, साप बघितला महिलांनी. बोललं नाही निघून. तर गुलाबाच्या बागामध्ये इथं गवत काढायचं काम, शेतीचं काम चालू असताना बायांनी बघितला साप. कोणत्या ठिकाणी बघितला? एवढाच एरिया तर इकडे दुसरी इकडे तिकडे गेला नाही ना?
काय माहिती, पण आता एवढे
कसा होता साप दिसायला?
हे बाई उचलं बरं आधी.
काळा आहे, काळा.
पुरा काळा जरत आहे का?
काय ते पाहिलं.
कसा होता? तर गवत
हिरवं उचलं हे, मग आधी हे पाहा बरं.
कोणतं? इथं का?
येऊन बाई पळत मारतो.
काळा जरा साप बघितलेला आहे त्यांनी.
ही पाठी मागं उचलू कोणतं?
हे सरसकट आहे का?
कारण पुढं नाही आता इकडं असंच आलं.
मित्रांनो, यांनी काळा जरा गवत काम करताना शेतीमध्ये का
ते काय थोडा धक्का लागला तरी लगेच धरत.
हे पायपायला नाही पाहिलं ना?
नाही नाही, चांगलं चाललं ते पाहिलं मी चालताना.
चौघीने पाहिला नाही, एक काय पायपाला काय.
साधा साधा शेतीमध्ये गारव्याचा भाग राहतो, उंदराच्या पाठीमागे इकडं तिकडं आता किंवा पळून पण गेला असेल तो इथून.
चांगलं मोठं आहे ते.
मोठा आहे का? दिसा ना आतली.
आता त्या मागच्या गल्लीवर चाललं होतं.
कोणत्या गल्लीत?
हे पाहा बरं, नाही तर हे याला पाहा इकडचं हे पाहा. ठीक आहे. एवढं लांब जाईन का हो ते? बाई मग ते चांगलं पळत
ते काय एखादा तुमचं लक्षात नसणार ते गप्पा पळायला.
हा, तुम्ही पाहून पळाला असेल तर ते पुढं. शेतात काम करताना आपण प्रत्येकाला सांगत राहतो, थोडं काळजीपूर्वक काम करत जा. गाबाळामध्ये आता
चांगलं पाहिलं मी त्याला.
इकडे रिवर्स नाही आला ना?
आम्ही ना इकडं पाहिलं खालती आणि इथंच पाहिलं, इथपर्यंत पाहिलं म्हणजे.
विषारी वर्गातला घोण जातीतला साप आहे, या गाबाळमध्ये गेलेला आहे. सगळ्यात शेतीमध्ये आपण काम करताना प्रत्येक कामगाराला सांगत असतो, तर ज्यावेळेस
मी धरू मोबाईल.
हा इथंच गेलं ते गाबाळ. थांबा, इकडे या तुम्ही, मोबाईल धरा. इथं पाहिलं आता एवढ्या जागेत कुठंतरी गेलं, इथंच कुठंतरी गेलं ते आता.
लय मोठा आहे का?
हा, मोठा आहे चांगला. तुम्ही या इकडून, या इकडून.
ह्याच गल्लीत असं बरं का.
हा, याच गल्लीत आहे आता. मित्रांनो, घोण जातीला साप आहे. धरा, धरा.
बरोबर, ते वरात गेल्यामुळे घोळ झाला बरं का.
गबाळात आहे ना साप, लक्षात येईल तो. तुम्ही काढला ना ते माझ्या हे साप कसं काय एवढा गबाळा दिसतो.
पाणी आलं का नाही का? प्रेशर वाढली. आलं का नाही?
प्रेशर वाढवा.
हा,
नाही ना, प्रेशर वाढावं लागेल.
नाही का? प्रेशर वाढली.
आला आला, येऊ राहिला.
नाही, प्रेशर वाढू का?
निघा ना का पाणी टाकले?
पाणी टाकलं नाही का? मग ते
हां, इकडं नाही गेलं, इकडं घुसलंच नाही ते.
नाही, व्हिडिओ बंद करा. अखेर बरीचशी मेहनत करून इथं तुम्ही बघू शकता घोणा जातीच्या सापाला आपण इथं पॅक केलेलं आहे गबाळात.
हा, दाबलं.
हा बाई, कसं आहे ते?
हा, लय चपळ आहे ते.
आवाज पान कस काढीत आता.
तेव्हा धरलं काय तिने?
दाबून धरू का?
एक मिनिट थांबा थांबा थांबा, तुम्ही काय करणार, तुम्ही हलू नका.
सोडू नका बरं का तुम्ही त्याला आता. तुम्ही वा इकडं.
चिडत पाहून ती.
हा ना.
हा बाई, अरे ते किती उड्या मारतय. काय झालं लगेच पाठी. ते दादा म्हणते त्यात.
थांबा थांबा थांबा, मुंडकं बाहेर निघालं बघ तेच.
तुमच्या आपरा ते.
मोठी बरणी पाहिजे ना.
नाही नाही, साप आपरा आहे.
हा का? काय हा का? अगं ती किती भारी कवड्या कवड्या नका तिच्या.
मित्रांनो, एकदम टपमध्ये
हा,
धरलं तिने ते.
व्यवस्थित पकडलेला आहे
तिची डिझाईन किती भारी माझा सापाची.
गोना जातीला साप.
कोकणी बसला तो काय.
दाखवून द्या. शेताचा भाग आहे, शेतामध्ये.
शंका राहिली असती बरं झालं.
हा ना
कसं त्याचं आलं? कसं बसला तसं झोपलाय. हा ना बाई. भारी काम केलं बाई तुम्ही, बरं झालं. अण्णाने बरोबर पाहिलं. तिने म्हणायचं अन्नाच्या मागं मागं हिंडायचं म्हणे नशिबाचं.
पावर.
मित्रांनो, सुखरूपरित्या नाही यांची पण आता भयभीत दूर झाली.
आम्ही इकडे पाणी भरतो आणि ते कुठे?
गोना जातीला साप आहे, पकडलेला आहे. शेतीमध्ये काम करत असताना मजूर लोकांना दिसला होता शेतीत. व्यवस्थित आपण त्याला पकडलेला आहे, बायांनी बघितला होता.
आमच्या आयुष्यात कसे शेतातच काम करतो आपण.
पळत आलो आम्ही.
इथे उचकलं नाही.
करते पण काय बसत.
तर मित्रांनो, असे काही शेतीमध्ये काम करताना थोडं सावधगिरीने काम करायचं. साप दिसला तर त्याच्यावर लक्ष ठेवा आणि थोडं काळजीपूर्वक काम करा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. आज महिलांमुळं <laughs> महिलांनीच बघितला साप. <laughs> महेश भाऊची पण खूप खूप धन्यवाद का तिने कामगारांना आवाज ऐकल्या ऐकल्याबरोबर लगेच इथे शेतीका धाव घेऊन लगेच मला फोन केला पहिल्यांदा. तर आपण सुखरूपरीतीने घोणा जातीच्या सापाला पकडलेलं आहे, तर त्याला निसर्गाच्या आदिवासामध्ये आपण सोडून देऊ.